नमस्कार मैत्रिणींनो, सकाळची सुंदर अशी वातावरणाची झलक बघा. खूप असं प्रसन्न वाटते. कुंडीमधील झाडांचं फुल आहे हे. खूप सुंदर कलर आहे ह्यांचा. सकाळची अशी मनमोहक सकाळ, गार हवा. आमचा मोटूचा सकाळचा व्यायाम. झाडांची पानगळती सुरू आहे. हे जांभळाचं झाड आहे. खूप पानं पडतात त्याच्या खाली. हे गोकर्णाचं झाड आहे. वेल आहे ही. इकडं पण वेलीला अशी छान फुलं आले. त्याचं कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे फुलांचं. रोज ह्याला डेली 4-5 फुलं येतात. हे पानगळती सुरू आहे. बदामाचे झाड आहे. सकाळचा फ्रेश आनंद निसर्गाच्या सानिध्यात. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.